कवठे महांकाळ तालुक्यातील काही भागात अपुऱ्या व्यासाच्या बंदिस्त नलिका होत्या आणि त्यामुळे तलाव भरण्यासाठी अडचणी येत होत्या. या अडचणी प्रत्यक्ष पाहणी केली असता अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या. खासदार संजय काका पाटील यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे म्हैसाळ आणि टेंभू योजनेच्या 54.38 कोटीच्या लघु वितरिका मंजूर झाले. आता मंजूर झालेले या वितरिकेच्या माध्यमातून तासगाव, कवठे महांकाळ तालुक्यातील 14,000 एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे, अशी माहिती युवा नेते प्रभाकर संजय काका पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. तासगाव तालुक्यातील मनेराजुरी मुख्य वितरिका, मनेराजुरी उपवितरिका, योगेवाडी उपसाळे लघु वितरिका, वज्रचौडी लघुवितरिका या चार गावात म्हैसाळ योजनेतून 13.53 कोटीच्या वितरिका मंजूर झाल्या आहेत. म्हैसाळ योजनेतून कवठे महांकाळ तालुक्यात विठुरायाची वाडी, कवठे महांकाळ, थांबलेवाडी, पिंपळवाडी, अग्रण, धुळगाव, नागोळे, अलकुड, एस रांजणी, लोणारवाडी लघुवितरिका मंजूर झालेल्या आहेत. याकरिता 32.35 कोटी मंजूर झालेले आहेत, अशी माहिती प्रभाकर संजय काका पाटील यांनी दिली. पाटील म्हणाले, टेंभू योजनेतून कवठे महांकाळ तालुक्यात 10 गावात 8.5 कोटीच्या लघुविक्रिका मंजूर झालेल्या आहेत. यात नागज, रांजणी, कोकळे, ढोलेवाडी, करण हट्टी, बसपाचीवाडी, मोगमवाडी, हिरडी, अलकोट, एस ढोलेवाडी या गावाची शेती पिण्याच्या पाणी प्रश्न या माध्यमातून सुटणार आहे. गेल्या 1.5 वर्षापासून याबाबत अधिकाऱ्यांसह गावभेटी घेतलेल्या असून खासदार संजय काका पाटील यांनी या प्रकरणी वारणाली ते अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या कामासाठी निविदासुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत. लवकरच कामाला सुरुवात होणार असून काही ठिकाणी कामाला सुरुवात झाली आहे. टेंभू योजनेतून कवठे महांकाळ तालुक्यातील 1000 एकर तर म्हैसाळ योजनेतून कवठे महांकाळ तालुक्यातील 7780 एकर, तासगाव तालुक्यातील 527 एकर क्षेत्राकरिता दोन्ही तालुक्यात 54.38 कोटीचा लघु व विक्रिका मंजूर झालेल्या आहेत. यातून 14 एकर क्षेत्र ओलिताखाली येणार. खासदार संजय काका पाटील आणि त्यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे लघु व वितरिका मंजूर झाल्या आहेत, असंही प्रभाकर संजय काका पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष महादेव सूर्यवंशी, सदस्य राजाराम पाटील, नगरसेवक रणजित गाडगे, ईश्वर वनखंडे, दयानंद सगरे आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.